जातीमध्ये तेढ निर्माण करून राजकीय पोळी भाजून महाराष्ट्र पुढे जाऊ शकत नाही, उपमुख्यमंत्री ajitpawar. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून राजकीय पोळी भाजून महाराष्ट्र आणि देश पुढे जाऊ शकत नाही, असं विधान उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी केलं आहे. तसेच जे शिवशाहू फुले आंबेडकरांनी सांगितलं आहे त्याच रस्त्याने पुढे जावं लागेल, असं देखील ajitpawar यांनी स्पष्ट केलं आहे. SANGLI च्या मिरज येथे राष्ट्रवादी ajitpawar पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारानिमित्ताने आयोजित प्रचारसभेत ajitpawar बोलत होते.
मुस्लिम समाज अनेक जाती धर्माचे लोक आहेत. मुस्लिम समाजाचे हसन मुश्रीफ साहेबांना तिथं प्रतिनिधित्व दिलंय. अनेकांची नावं त्या बाबतीमध्ये घेता येतील. सना मलिक आमच्याबरोबर आमदार म्हणून काम करतायत. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे की जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करून समाजाला पुढे नेता येत नाही. समाजामध्ये तेढ निर्माण करून, जाती जातीमध्ये अंतर पाडून, राजकीय पोळी भाजून महाराष्ट्र पुढे जाऊ शकत नाही, देश पुढे जाऊ शकत नाही. आणि त्यामुळं आपल्याला हे जे काही शिवशाहू फुले आंबेडकरांनी सांगितलंय त्याच रस्त्याने पुढे जावं लागेल. मिरज शहरातील सामान्य तरुण, विशेषतः खेळाडूंच्यासाठी आधुनिक क्रीडांगण आणि नियमित सर्व.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.